भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील पंचशील नगर येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी भद्रकाली पोलिसांच्या ताब्यात. गुन्हे शोध पथक आणि गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पांडुरंग उर्फ पांड्या हनुमान शिंगाडे हा पंचशील नगर गंजमाळ येथे राहत्या घरात झोपला असताना कैलास गायकवाड व त्याच्या दोन साथीदारांनी कोयता चॉपरने वार करत त्यास जीवे ठार मारले होते. सदर प्रकरणाबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सातपूर परिसरातून कैलास गायकवाड व एक विधी संघर्षित बालक यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने तिसरा आरोपी ऋतिक उर्फ लाड्या रामदास गायकवाड याचे नाव निष्पन्न होताच त्यास ताब्यात घेतले. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार यांनी अधिक माहिती दिली.
पांडुरंग उर्फ पांड्या शिंगाडे याचा पंचशील नगर या ठिकाणी खून झाला होता. सदरचा खून हा तीन इसमांनी मिळून केला असल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे आम्ही सदर आरोपितांचा शोध घेतला असता त्यातील आरोपी नामे कैलास गायकवाड याने त्याच्या इतर दोन साथीदाराच्या मदतीने सदरचा खून केल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे आम्ही मिळेल त्या माहितीच्या आधारे व टेक्निकल ॲनालिसिस करून आरोपीचा शोध घेतला असता सदरचे आरोपी आम्हाला काल दिनांक 6/7/2024 रोजी सातपूर परिसरामध्ये मिळून आले. त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यातील एक आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे त्याची रवानगी आम्ही बाल सुधारगृहामध्ये केलेली आहे. बाकीचे दोन आरोपी नामे कैलास गायकवाड व ऋतिक गायकवाड या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांनी सदर खून केल्याचे कबूल केलेले आहे. हत्येचं कारण म्हणजे यातील जो मयत आहे तो आणि हे जे आरोपी आहेत हे सगळे पूर्वी एकामेकाचे मित्रच आहेत, एकाच परिसरात राहणारे आहेत. परंतु जो मयत आहे तो थोडा त्यांच्यापेक्षा वयाने मोठा असल्यामुळे यांच्यावर दादागिरी करायचा, नशा वगैरे केल्यानंतर, दारू पिल्यानंतर यांना मारहाण करायचा नेहमी. त्यामुळे यांचा त्याच्यावर राग होता आणि त्याच रागाच्या भरात त्याने त्या दिवशी त्याचा झोपलेल्या परिस्थितीत खून केला. त्याचा मोठा भाऊ शेजारी झोपलेला होता. त्याच वेळेला त्याने मागील खिडकीमध्ये, दरवाजा नाही, त्या खिडकीतून येऊन त्याला मारहाण त्याला मारून म्हणजे कोयत्याने वार करून मारलेला आहे. भाऊ त्याच्या शेजारीच होता, भावाला काही त्यांनी काही मारहाण केलेली नाही.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, विक्रम मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार, पोलीस उपनिरीक्षक यशवंत गायकवाड, पोलीस हवालदार नरेंद्र जाधव, संतोष साळुंके, संदीप शेळके, कयूम सय्यद, पोलीस नाईक अविनाश जुंद्रे, लक्ष्मण ढेपणे, महेश बोरसे, पोलीस शिपाई निलेश विखे, दयानंद सोनवणे, नारायण गवळी, गुरु गांगुर्डे, योगेश माळी, जावेद शेख, सूरज पगारे तसेच गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस हवालदार विजयकुमार सूर्यवंशी, पोलीस नाईक प्रदीप ठाकरे, पोलीस शिपाई गणेश भागवत, पोलीस शिपाई अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।